लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात एक वेगळे वातावरण निर्माण होत आहे. अनेक वर्ष सत्ता उपभोगणारे विरुद्ध नवे चेहरे आमने सामने दिसत आहेत. मोदी लाटेने या अगोदर सत्ता हस्तगत केली. आता 2024मध्ये काय चित्र दिसणार याची आतुरता लोकांना आहे. राज्यात युती आघाडी असे दोनच पर्याय लोक आतापर्यंत ऐकत आले, मात्र आता तिसरा पर्याय उभा ठाकला आहे आणि ती आहे वंचित.
शेतीविषयीवर आता हे करा तुम्ही.
राज्यात वंचितचा पर्याय लोक पसंत करीत आहेत, तर अनेक ठिकाणी नवे चेहरे समाज स्वीकारत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून युती आघाडीसह वंचित तसेच रविकांत तुपकर आणि संदीप दादा शेळके हे प्रामुख्याने उमेदवार समोर येत आहेत.
शेतीविषयीवर आता हे करा तुम्ही.
अशात IB7 न्यूजने मतदार राजाच्या मनात काय आहे यासाठी चर्चासत्र सुरू केले आहे. मतदार राजा ऐक सांगतो. तर या मतदार राजा ऐक सांगतोमध्ये मोताळा तालुक्यातील ग्रामीण भागातील ही चर्चा पहा. IB7 न्यूजवर कैलास खराटे सह अनिल खराटे, बुलढाणा.
जय संविधान. आपण छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे, सारोळा पीर या गावामध्ये. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यातील हे गाव आहे आणि या ठिकाणी सर्व जाती धर्माचे विविध पक्षातील प्रतिनिधित्व करणारे किंवा सपोर्ट करणारे किंवा त्यांच्यासोबत असणारे असे सर्व समाजातील विविध घटकातील लोक आपल्यामध्ये उपस्थित आहे. आपला आजचा विषय आहे IB7चा मतदार राजा ऐक सांगतो. या कार्यक्रमाअंतर्गत आपण चर्चा करणार आहोत विविध पक्षातील सदस्यांशी आणि प्रतिनिधीच्या सोबत असणाऱ्या लोकांशी चर्चा करत आहोत. तर सर्वप्रथम आपण चर्चा करणार आहोत साहेबराव डोंगरे हे काँग्रेस पार्टीचे समर्थक असून त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. उमेदवार कसा असला पाहिजे आणि कसा प्रतिनिधित्व देणारा असला पाहिजे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. वंचितचा जो उमेदवार दिलेला आहे ते आतापर्यंत शिवसेनेमध्ये होता असा जनतेचा आरोप आहे. याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो की या इथल्या काँग्रेसने, इथल्या BJPने आपल्या पूर्ण देशामध्ये सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता या ठिकाणी घेतलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये जर का 70 वर्षाचा इतिहास पाहिला तर या बुलढाणा जिल्ह्यामध्येच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या संस्था आहे. त्या शिक्षणाचे आमचे जे काका आहे त्यांनी शैक्षणिकचा विषय काढला म्हणून सांगतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक काँग्रेसची लोकांच्या प्रत्येकाच्या शाळेच्या संस्था आहे आणि आज रोजी या BJP सरकारच्या प्रत्येकाच्या प्रायव्हेट कॉन्व्हेंट शाळा आहे. म्हणजे नाण्याच्या दोन्ही बाजू तुम्ही समजून घ्या. इथल्या मतदारसंघाने, इथल्या लोकांनी, जनतेने समजून घेतलं पाहिजे.
एक मिनिट.
माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे, त्यांची कोणती शैक्षणिक संस्था आहे का?
या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की या देशाचा सर्व उच्च ग्रंथ म्हणजे या देशाचा संविधान. तुम्हाला मी सांगतो, बंटी दादा या लोक मतदारसंघाचे आमदार होते, त्यांनी संविधान हे बौद्धवाड्यामध्ये वाटले हो. खरी गरज कोणाला होती संविधान वाटायची? तुम्ही प्रत्येक वेळे बौद्धवाड्यामध्ये संविधान वाटू राहिले, त्याच्यासाठी काय असं काय घोषित करून राहिले होते तुम्ही या मतदारसंघात?
त्यांनी संविधानाची शपथ घेऊन पदभार स्वीकारला होता असंही आपल्या डोळ्यासमोर येत नाही का?
काय असते माहित आहे का, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे.
लोकसभेच्या मतदानाविषयी आपल्याला काय वाटू शकतं? सरकार कोणाचं यायला पाहिजे किंवा आपलं सरकार कसं पाहिजे?
आपला बुलढाणा जिल्ह्यातील प्रतिनिधी कसा असला पाहिजे या विषयावर बोला.
हिताचे निर्णय घेणारा असला पाहिजे.
तो कोण्या जाती धर्माचा या विषयात?
जाती धर्माचा असो, फक्त शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा.
शेतकरी, आपण शेतकरी आतापर्यंत शेतकऱ्याच्या हिताचं कोणीच आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही का?
नाही, आतापर्यंत तर नाही मिळाला.
मग आता आपल्याला कोण पाहिजे?
नमस्कार, मी जनार्दन पांडुरंग गवळी, सारोळा पीर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. आणि आपल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरता आमचे रविकांत भाऊ तुपकर यांचं मी प्रतिनिधित्व करत आहे. गेली 15 वर्षे आपण बरेचसे लोकांना निवडून दिलं आहे, त्याच्या आधी निवडून दिलं आहे, तरी शेतकऱ्यांचे कुठलेही प्रश्न सुटले नाही, कष्टकऱ्यांचे कुठलेही प्रश्न सुटले नाही. आजपर्यंत हेच चालत चाललं आहे. तरी आपल्या मतदारसंघामध्ये फक्त एकच शेतकऱ्यांचा तळमळीचा कार्यकर्ता म्हणून माननीय श्री रविकांत भाऊ तुपकर हेच आहे आणि हे सर्व जनतेने विचार करायला पाहिजे आणि त्यांनाच निवडून द्यायला पाहिजे.
Okay okay.
आपला परिचय?
मी समाधान रामचंद्र डोंगरे, सारोळा पीर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. या बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जो या छोट्याशा गावामध्ये कार्यक्रम घेतला आणि मतदार हा जागी झाला पाहिजे. खरी लोकशाही ही मतदानामधून व्यक्त होत असते आणि मतदार जागा झाला पाहिजे. आपण आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, IBN 7च्या माध्यमातून जो उपक्रम राबवत आहे खेडोपाडी, की प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि आपला निवडून कसा तुम्ही चांगला उमेदवार द्याल आणि या आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व चांगल्या उमेदवार कराल अशी तुमची संकल्पना. आपलं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि पुढील जोही आपला प्रश्न उत्तराचा कार्यक्रम सुरू होईल त्यामध्ये मी सहभागी झालो असं मी घोषित करतो.
माझं नाव सुनील नामदेवराव इंगळे, व्यवसाय शेती, परंतु शिक्षण MCom LLB.
काय वाट गाव कुठलं?
गाव सांगा, गाव सांगा तुमचं.
गाव पिंपरीगवडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा मतदारसंघातील
बुलढाणा मतदारसंघ.
बुलढाणा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत वाटते का तो आपल्याला?
होय.
कोणामध्ये अटीतटीची लढत वाटते?
प्रतापराव जाधव आणि नरुभाऊ खेडेकर.
बाकीचे पक्ष पण आहेत, त्या पक्षाचं काय म्हणणं?
हो. ते पक्ष राहतील 3-4 वर,
असं काय म्हणू शकतो आपण?
कारण ते दोन्ही उमेदवार नवीन आहे, आपले रविकांत तुपकर आणि संदीप दादा शेळके.
आपल्याला काय वाटतं, कोण निवडून येणार?
मला असं वाटतं की नरुभाऊ खेडेकर यावेळेस 1-1.5 लाखा मताने निवडून येतील.
आपल्या मोताळा तालुक्यामध्ये आतापर्यंत शिक्षणाच्या विषयी जे धोरण राबवलं जात आहे त्या धोरणाबाबत आपण काही सांगाल का?
मोताळा तालुक्यामध्ये आतापर्यंत शैक्षणिक कोणतंही धोरण राबवले गेलेलं नाही.
कोणाकडून अपेक्षा करत आहे आपण आता?
नरुभाऊ खेडेकर हे काम करणारे उमेदवार आहे, त्यांच्याकडून पूर्ण अपेक्षा आहे.
आपण बोला.
काय नाव आपलं? संपूर्ण
मी सीताराम गजमल गाडे, राहणार सर्वापेठ, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मी आपल्या ह्या मतदारसंघाच्या विषयाचा म्हणजे भारताच्या विषयाला बोलतो की मोदी सरकारनं एवढे कामं केले, एवढे कामं 50 वर्षात न होऊन मोदी वैयक्तिक मोदीवर एवढे म्हणजे जनतेच्या हिशोबानं गोरगरीबाले वाटप, अन्नधान्य मोफत 5 वर्ष 10 वर्ष गोरगरिबाचे म्हणजे कोणत्याही प्रकारचे न तुटवडा येता पाणी आणि अशा बऱ्याचशा सोयी केल्या. त्यामुळे बाकीच्या पक्षातून सुद्धा लोक विचार करून किंवा मोदीवर हे नाराज नसून बाकीच्या पक्षातून ह्या पक्षात प्रवेश करून आले आणि ह्या पक्षाची भरभराट चालू आहे. त्यामुळे मोदीचा पक्ष फार व्यवस्थित.
महागाईबद्दल काय सांगू शकता का?
नाही, महागाई एवढी त्या हिशोबानं नाही, कारण की शेतकऱ्याच्या हिशोबानं महागाई आज कोणत्याच गेले मालालाही म्हणून नाही.
शैक्षणिक विषयावर काही बोलू शकता का?
नाही, शैक्षणिक विषयावर
किती किती लोक आपल्या, किती मुलं आपल्या गावामध्ये नोकरीला आहेत?
नोकरीला तर पहिल्यापासून बी नाही ना आजही नाही, म्हणजे जे आहे ते आहेच.
ओके.
पूर्ण नाव काय आपलं?
साहेबराव हरिभाऊ डोंगरे, मोताळा, जिल्हा बुलढाणा.
तालुका? काय आपल्याला काय वाटतं आपल्या मतदानाविषयी?
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इथे या देशामध्ये महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि शेतकऱ्याच्या मालाचा प्रश्न बिकट झालेला आहे. आणि म्हणून मी महाविकास आघाडीचा घटक या नात्यानं सर्वांना विनंती करतो की आज देशामध्ये मोदी सरकार हे देशाच्या विरोधात, शेतकऱ्याच्या विरोधात, इथल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्या सांगता येतील आणि म्हणून या देशामधली सत्ता बदल होणं हे काळाची गरज आहे, जेणेकरून या देशाचे संविधान आणि लोकशाही ते अखंडित राहील.
यांनी सांगितलं आहे, याच्यावर आपल्याला काय प्रतिक्रिया सांगू शकता?
या ठिकाणी या संवादच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत मी माझ्या भावना, माझ्याच भावना नव्हे तर ह्या देशातल्या भावना मी आज रोजी आपल्यासमोर मांडत आहे. आज रोजी आमचे काका यांनी मोदीचा गवगाव या ठिकाणी केलेला आहे. माझ्या मते मला तरी वाटते की या देशामध्ये अराजकता आणि पराजकता या लोकांनी या ठिकाणी विचार केला पाहिजे. याचं कारण असं आहे की गेल्या 70 वर्षापासून काँग्रेसने राज्य केलं आणि आता 10-15 वर्षामध्ये BJP राज्य करत आहे. म्हणून या इथल्या देशाने, इथल्या जनतेने तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीकडे बघावं. कारण का आपण आतापर्यंत काँग्रेसला मतदान केलं, आता 15 वर्ष आपण BJPला मतदान करत आहे. म्हणून तिसरा पर्याय ह्या देशामध्ये असेल ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि इथल्या शोषित, पीडित, वंचित आणि इथल्या दलित, इथल्या OBC, इथल्या मराठा, इथल्या मुस्लिम सर्व जाती धर्मांच्या लोकांचे जे कोणी प्रश्न या संसदेमध्ये, या आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये, म्हणजे खालच्या पातळीपासून तालुक्या पातळीपर्यंत या देशापर्यंत जर का कुणी हे यांचे पूर्ण जाती धर्मांचे प्रश्न मांडत आहे तर तो वंचित बहुजन आघाडी प्रश्न आहे. आणि लोकांनी हे समजलं पाहिजे की 70 वर्ष काँग्रेसने आपल्याला काय दिलं आणि आता 15 वर्षामध्ये या BJP सरकारने आपल्याला काय दिलं. म्हणून मी आग्रहाची विनंती करतो सगळ्या इथल्या मतदारांना की आता तिसरा पर्याय निवडावा.
ओके. समाधान डोंगरे यांनी असा आरोप केलेला आहे की 70 वर्ष काँग्रेसनं काहीच केले नाही, तिसरा पर्याय म्हणून श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाहावं अशी त्यांनी अपेक्षा केलेली आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
70 वर्षाचा काँग्रेसचा हिशोब घेत असताना आज जेही काही आहे देशामध्ये, IIT असेल, MIM असेल, जे रस्ते असतील, रेल्वे असतील, जो काही असेल, बौद्ध समाजापर्यंत असेल, SC समाजापर्यंत असेल, विशेष घटक योजनापासून तर आताच्या शेळ्या मेंढ्यापर्यंत हे सर्व काँग्रेसने पंजा हा गरिबाच्या सोबत असतो नेहमीसाठी आणि आजही ते कोणत्याही जातीवादाला बळी न पडता आपली विचारधारा घेऊन हे देशापुढे आपले विचार ठेवत आहेत. त्यांनी त्यांचे विचार कधी बदलले नाहीत आणि त्यांचे जे विचार आहेत त्याच्यामुळंच त्यांच्याकडे दलित, शोषित, वंचित हा माणूस सध्या खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये जर कोणी संविधान वाचवत असेल, संविधानाची रक्षा करत असेल, हा देश जर वाचवायचा असेल तर काँग्रेसशिवाय आता पर्याय राहिलेला नाही, हे देशानं जाणलेलं आहे. राहिला भाजपाचा प्रश्न, आमचे भाऊ बोलले या मोदीनं या देशाला किती अन्याय केलं, लोक किती परेशान आहेत. मोदी नावाचं हे ग्रहण या देशाला जे लागलेलं आहे, हे ग्रहण इथून सुटल्याशिवाय या देशाची सुटका होणार नाही. इथं मी आपल्याला एवढा सांगतो. कारण त्याचं कारण असं आहे की भाऊ म्हणतात की बाबा 2000 रुपये देतात आणि मोदीच्या काळात खूप काही चांगलं चालू आहे. 2014मध्ये सोयाबीनचा भाव होता 4000 आणि आज आहे तो 4300. तेव्हा खताचा भाव होता 500 रुपये, आज आहे तो 1700 रुपये. मी शेतकरी या नात्यानं हा मोदी इथून हटला पाहिजे अशी माझी मनापासून, आणि मी तो प्रयत्न सुद्धा या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये आवर्जून करणार आहे. मोदीनं या देशामध्ये लोकशाही ठेवली नाही. आज जर मोदी या देशातून हरला नाही तर उद्याची येणारी 29 ही बिना मतदानाची होईल. आज जे आज ज्यांना वाटू राहिले की ते सुपात आहेत ते उद्या जात्यात असल्याशिवाय राहणार नाही. जाती जातीमध्ये भांडणं करायचे, तेढ निर्माण करायचे आणि राज्य करायचं. मोदी साहेब आणि इतरही लोक आता काँग्रेसला शिव्या देतात, पण ते काय केलं ते कधी कोणाला सांगत नाही. काँग्रेस आताही मोदी साहेब फक्त काँग्रेसला शिव्या घालतात, परंतु त्याने त्या 10 वर्षात काय केलं? जर मोदी साहेबांनी या देशात कामं केले असते तर या लोकांना फोडतोड करायचं काम पडलं नसतं. कारण आता लोकांना कळलेलं आहे, लोकही काही इतके अडाणी नाही आहे, ते त्याच्या मताचा खरोखर उपयोग करून. आणि राहिला आमचे चिरंजीव बोलले की वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही, परंतु वंचित बहुजन आघाडी हे बरोबर आहे त्यांचं, परंतु ते निवडून येत नाही आणि त्या वंचितमुळे हा खरोखर म्हणजे मोदी साहेबांनाच फायदा होतो हे सुद्धा लोक आता जाणून आहेत आणि येणारा काळ हा काँग्रेसचाच असेल एवढं मी आपल्याला सांगतो.
मी अरुण भाऊ परशुराम डोंगरे, राहणार सोळापीठ, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मी सामाजिक संघटना समतेचे निळे वादळ, तालुका मोताळ्याचा अध्यक्ष आहे.
कसा असला पाहिजे आपला प्रतिनिधी बुलढाणा जिल्ह्याचा?
बुलढाण्याच्या जिल्ह्याचा खासदार म्हणून आतापर्यंत इतिहासामध्ये खूप काही झाले, पण ते बिनकामाचे एक निघाले. लोकशाही जोपासणारा खासदार हवा, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेणारा खासदार हवा, शेतकऱ्याच्या मालाला भाव देणारा खासदार हवा, गोरगरिबाच्या सुखादुःखामध्ये संकटामध्ये धावून येणारा खासदार हवा. मतदारसंघाच्या विकासासाठी महाराष्ट्रातून एक नंबरचं काम करणारा खासदार हवा. लबाड लांडी करणारे आतापर्यंत भरपूर झाले. मागील 15 वर्षात आपल्या मतदारसंघाचे लोकसभा खासदार आदरणीय प्रतापराव जाधवजी होते. 15 वर्षात मला असं वाटते सारोळापीर गावाची ओळख आहे की नाही त्यांना, हे असं मला असं वाटते माहीत नाही बहुतेक. आमच्या गावामध्ये आतापर्यंतही खासदाराचं चरण कमल पडलेले नाही. तर विषय असा आहे की आज जी परिस्थिती देशामध्ये भेडसावते की रंगाबिल्लाचं जे केंद्रामध्ये सरकार आहे, थापाडे नुसत्या लोकांशी म्हणजे खोट्या गोष्टी करणे.
आपल्याला बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात बोलायचं आहे.
बर.
हे लोकसभा आपला उमेदवार कसा असला पाहिजे या विषयावर आणि आपल्या अपेक्षित त्यांच्याकडून कामे कोणती असली पाहिजे, असं असलं पाहिजे?
आता लोकहिताचे कामं झाले पाहिजे.
लोकहिताचे कोणते कामे?
आता लोकहिताचे म्हटल्यानंतर रस्ते, वीज, पाणी, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या मालांना भाव, शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला भाव.
शैक्षणिक संदर्भात काय असलं पाहिजे?
तसं शैक्षणिक संदर्भात जर म्हटलं तर मोताळा तालुका हा फार मागासलेला आहे आणि या शैक्षणिक दृष्टिकोनातून आतापर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या मोताळा तालुक्यामध्ये अजिबात लक्ष दिलेलं नाही. मागील 5 वर्षामध्ये बंटीदादा सपकाळ हे आमदार असताना आमची मागणी होती तालुक्याच्या वतीने की मागासवर्गीय निवासी शाळेची मोताळ्यामध्ये मागणी होती. ती मागणी दादांनी रेटून धरली आणि मुलींची निवासी शाळा, मागासवर्गीय मुलींची निवासी शाळाही मोताळ्यामध्ये सुरू झाली, पण ते भाडेपटाच्या आधारावर सुरू झालेली आहे. अद्यापही मोताळा तालुक्याच्या स्तरावर त्या शाळेला जागा उपलब्ध करून दिली नाही किंवा त्या शाळेला निधी उपलब्ध करून दिला नाही. भटक्या विमुक्त जातीचे लोक असतील, मागासवर्गीय विद्यार्थी असतील, या लोकांच्या म्हणजे या विद्यार्थ्यांचा म्हणजे जशी मुलींची शाळा झाली तशी मुलांची शाळा इथे चालू व्हायला पाहिजे होती. अद्यापही मुलांची शाळा मोताळा स्तरावर चालू झालेली नाही. आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून म्हटल्यानंतर मोताळा तालुक्याची फार परिस्थिती गंभीर आहे. जे धनदांडगे लोक आहे, जे सुज्ञ लोक आहेत, ती इथून स्थलांतर करून बुलढाण्यासारख्या शहरामध्ये जाऊन वास्तव्याला राहतात आणि आपले मुलांचं शिक्षण तिथे करतात. तर शैक्षणिक दृष्टिकोनातून या तालुक्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची काळाची गरज आहे.
तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था, या प्रशिक्षण संस्थेमध्ये बुलढाणासारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा मलकापूर तालुक्याच्या ठिकाणी जे ट्रेड आहेत ते ट्रेड आपल्या मोताळा तालुक्यामध्ये का नसतील, का नाहीत?
कदाचित इथले लोकप्रतिनिधी उदासीन आहेत, ते त्याच्यात योग्य लक्ष घालत नाही, त्यांना त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही असं मला वाटतं.
आतापर्यंत आपण सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहात, तर आपण असा एखादा प्रश्न रेटून धरला आहेत का?
आज जी निवासी शाळा आणि मागासवर्गीयांची शाळा आहे त्या सर्वात प्रथम आपणच तो प्रश्न मांडला होता शासन दरबारी. तसं माझ्याकडे त्याचा निवेदन दिल्याच्या प्रती आहेत आणि मागासवर्गीयांच्या ज्या मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह आहे त्यात मी पंचायत समिती सदस्य असताना त्या ठरावसुद्धा घेतलेला आहे आणि तो शासन दरबारी पाठवला.